विश्वास शुद्धतेचा, आनंद आरोग्याचा. शुभकार्य असो वा कोणताही कार्यक्रम, आनंदच्या बासुंदी, श्रीखंड आणि आईस्क्रीमची चवच न्यारी. आनंदची उत्पादने: आईस्क्रीम, कुल्फी, श्रीखंड, बासुंदी, दही, ताक, लस्सी, पेढे, कप, कोन आणि बरंच काही. Anand Ice Cream and Milk Products, Ramanand Nagar, taluka Palus. संपर्क 9011309399, 9975571686. कराडसाठी 9011169399. स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वासाने परीक्षा द्या. डॉक्टर संतोष देसाई. पलूसकर विद्यालयात परीक्षेच्या तणावमुक्त तयारीवर मार्गदर्शन. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय, पलूस येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित विशेष मार्गदर्शन सत्र उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष उदय परांजपे व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात डॉक्टर संतोष देसाई व डॉक्टर रोहिणी संतोष देसाई हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विश्वास रावळ, सचिव जयंतीलाल शहा, मुख्याध्यापक तानाजी करांडे, आनंदराव सावंत, बळीराम पोद्दार, बाळासाहेब चोपडे, मिलिंद शिरतोडे, गजानन पाटील तसेच सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. या मार्गदर्शन सत्राचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा ताण कमी करून त्यांचा आत्मविश्वास वाढवणे हा होता. डॉक्टर संतोष देसाई यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचा सल्ला दिला. परीक्षा ही आयुष्याची अंतिम कसोटी नसून जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, असे सांगत त्यांनी भीती न बाळगता शांत मनाने प्रश्नपत्रिका सोडवण्याचे मार्गदर्शन केलं. अभ्यासासाठी योग्य नियोजन, नियमित उजळणी, मोबाईलपासून दूर राहणे, पुरेशी झोप घेणे तसेच कॉपी न करण्याचं महत्त्व त्यांनी स्पष्ट केलं. डॉक्टर रोहिणी देसाई यांनी परीक्षेच्या काळात आरोग्याची विशेष काळजी घेण्यावर भर दिला. योग्य व पौष्टिक आहार, पुरेसे पाणी पिणे, फळे, दूध, डाळी यांचा समावेश आहारात करावा, तसेच जंक फूड व कोल्ड्रिंक्स टाळाव्यात, असा सल्ला त्यांनी दिला. मानसिक स्वास्थ्यासाठी प्राणायाम, ध्यान, हलका व्यायाम व सकारात्मक विचार आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे स्वागत सुनील पुदाले यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सौ सुनीता कोळी यांनी मानले.
महिन्यात आपलं ठरणार आहे की मी काय बनणार आयुष्यात, मी काय बनणार हे फक्त या एवढ्याच महिन्यात ठरणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही पक्क ठरवा मनात. आता तुमच्या मनात होते ना की मला 90% मार्क पाहिजेत किंवा अगदी 95% पाहिजेत मला 100% पण पाडायची ताकद आहे. तर त्या ताकदीचा, आपल्याच ताकदीचा आपण एकदा विचार करा. हा, त्याच्यासाठी लागणार काय ते गायडन्स आता मिळतोच आहे, तरी पण तुम्ही स्वतः ठरवा, मनानं ठरवा, पहिल्यांदा मनानं ठरवा. आता मी डॉक्टर आहे, थोडंसं तुम्हाला शरीराविषयी तुमच्या बोलायचं आहे की काय खायचं प्यायचं काय, तर तेलकट तिखट असलं काय फक्त खाऊ नका. साधा आहार घ्या. साध्या भाषेत बोलेन मी की साधा आहार, डाळी, भाजी, दही, ताक अशा ह्याच्यातनं घ्या, कारण परत काय खायचं आहे ते खाऊ शकता. आत्ता समजा चुकून तुम्ही आजारी पडला.